अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आता सध्या चालू आहे नवरात्र, चैत्र नवरात्र. चैत्र नवरात्रमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपल्याकडे पैसे येत नाही आहे मित्रांनो, आपल्याकडे पैशाची खूप कमतरता आहे, धन दौलत आपल्याकडे येत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगणार आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण माहिती कळेल मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कळेल, म्हणजे तुम्हाला उपाय करायला जमतील मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक करत चला मित्रांनो. तुमचं एक लाईक बघितल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मला खूप खूप आनंद वाटतो बघा मित्रांनो. प्लीज एक लाईक करत चला. हे बघा, आपण आज बघणार आहोत हे बघा काय करायचं आहे आपल्याला मित्रांनो. ह्या नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये आपण तुळशी मातेची आपल्या दरवाजासमोर जी आपण तुळस लावलेली आहे बघा मित्रांनो, जी तुळस लावलेली आहे आपण ह्या 9 दिवसामध्ये ह्या तुळशी मातेची जेवढी पूजा करू, जेवढे जप तप करू आपण मित्रांनो, तेवढी ही तुळशी माता आपल्याला शुभ फळ देईल बघा मित्रांनो. ही तुळशी माता जी अशी आहे मित्रांनो, तिच्या खाली धनाची देवी आहे मित्रांनो, तिचा वास आहे बघा मित्रांनो. ह्या तुळशी मातेच्या खाली धनाची देवी आहे ना, तिचा वास आहे मित्रांनो. बघा, धनाची देवी त्या तुळशी खाली राहते मित्रांनो. म्हणून आपल्याला काही उपाय, काही एक मंत्र असा बोलायचा आहे मित्रांनो, तो घरामध्ये आपल्या घरामध्ये ती धन दौलत पैशाची कधीही कमी पडू देणार नाही मित्रांनो. हे बघा, फक्त आणि फक्त आपल्याला एक मंत्र बोलायचं आहे बघा मित्रांनो. काय करायचं आहे हे बघा, आपल्याला सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे बघा मित्रांनो. सकाळी लवकर उठायचं आहे, आज थोडंसं सूर्यास्ताच्या आधी आपल्याला उठायचं आहे बघा मित्रांनो. थोडं सूर्यास्ताच्या आधी उठायचं आहे, अंघोळ करायची आहे बघा मित्रांनो. थोडं लवकर उठायचं आहे आणि अंघोळ करायची, स्नान करायचं आहे आणि तेव्हा हे काम आपल्याला करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आळस करू नका मित्रांनो. जे आळस माणसाचा आपला शत्रू कोण आहे मित्रांनो? आळस. आळस आपण जेवढं करू मित्रांनो तेवढे आपल्या घरामध्ये दरिद्रता, दुःख, संकट येत जाईल मित्रांनो. बघा, आपल्याला थोडंसं सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे बघा मित्रांनो. सूर्योदयाच्या आधी उठल्यानंतर आपल्याला अंघोळ करायची आहे आणि कोणतीही पूजा आपल्याला सूर्योदयाच्या आधी करायची आहे. म्हणजे सूर्योदयाच्या आधी जर उठलो मित्रांनो तर हा ब्रह्ममुहूर्तावर उठलो तर हे ब्रह्ममुहूर्त जे आहे मित्रांनो, हे बघा देवी देवता फिरायला निघत असतात बघा मित्रांनो, त्यांचा बाहेर फिरायला निघत असतात. ती ऊर्जा, देवी देवतांची ऊर्जा आपण थोडंसं सूर्य उदयाच्या आधी जर उठलो, त्यांची ऊर्जा जी आहे मित्रांनो, निगेटिव्ह ऊर्जा नाही, पूर्ण पॉझिटिव्ह ऊर्जा जी असते बघा मित्रांनो, ते आपल्यावरती आकर्षित होते, ते आपल्या शरीरावरती येते बघा मित्रांनो. त्यामुळे थोडं तुम्ही लवकर उठायला शिका हो.
थोडं लवकर उठलं, सूर्योदयाच्या आधी जर आपण उठलो मित्रांनो, तर ते अशुभ प्रभाव आपल्या शरीरावरती पडतात आणि आपल्याला दिवसभर कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येत नाही मित्रांनो. आपण स्नान केल्यानंतर, अंघोळ केल्यानंतर देवपूजा करा बघा मित्रांनो, आपल्याला अतिशय शुभ प्रभाव आपल्याला मिळेल, शुभ परिणाम आपल्याला मिळतील बघा मित्रांनो. यासाठी ही पूजा आपल्याला हे मंत्र आपल्याला तुळशी मातेचा एक मंत्र बोलायचा आहे बघा मित्रांनो. त्यासाठी थोडं सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे, म्हणजे आपल्याला संपूर्ण माणसाचा आळस म्हणजे हा आळस आपला शत्रू आहे बघा मित्रांनो. ह्या शत्रूला आपण घालून टाका, त्याच्यावर आपण मात करा मित्रांनो. थोडं लवकर उठलं की हे काम आपली करू शकतात बघा मित्रांनो. देवी देवतांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो बघा मित्रांनो. सूर्योदयाच्या आधी आपल्याला उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तुळशी मातेला हळद अर्पण करायचे आहे. एक मंत्र जप करायचा आहे बघा आपल्याला मित्रांनो. आपल्याला भरपूर धन मिळेल, भरपूर आपल्याला पैसा मिळेल. तुळशी पूजेचे नियम आहे. तुळशीच्या रोपाला मित्रांनो, तुळशी मातेला आपल्या धर्मामध्ये अत्यंत पूजनीय मानलेले आहे. तुळशीचे रोप हे रोज पूजा केल्यानंतर खूप सिद्धी, खूप शुभ फळ आपल्याला मिळतात बघा मित्रांनो. संपत्तीची देवीचा निवास ह्या तुळशी मातेच्या खाली संपत्तीच्या देवीचा निवास आहे. संपत्तीची देवी ह्या तुळशी मातेच्या खाली, संपत्तीची देवी तुळशी मातेचा खाली तिचा निवास आहे, ती राहते बघा मित्रांनो. या या तुळशी मातेच्या खाली धनाची देवी लक्ष्मी वास करते, अशा धार्मिक मान्यता आहे मित्रांनो. सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून तुळशीची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ मिळतील बघा मित्रांनो. आणि हळदी आपल्याला हळद लावायची आहे बघा मित्रांनो. तुळशी पूजेला दोन अगरबत्त्या आपल्याला काही लागणार नाही आहे मित्रांनो. दोन अगरबत्त्या आणि एक तांब्याभर पाणी, दोन अगरबत्त्या, फुलवात मित्रांनो. आपल्याला जास्त काहीच नाही घ्यायचं आहे मित्रांनो. फुलवात करायची आहे म्हणजे तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे बघा मित्रांनो. फुलवात जरी घेतली तरी चालेल. तुळशीला हळदी अर्पण करायची आहे बघा मित्रांनो. तिची पूजा करायची. पूजा करताना माहिती नाही आपल्याला, फार जुनी जुनी पद्धत आहे बघा ही. ज्योतिषी शास्त्रानुसार तुळशीला हळद अर्पण केल्याने तुळशी आपले नशीब बदलू शकतात बघा मित्रांनो. हा एक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्याचबरोबर पूजनीय तुळशीला आपण हळद अर्पण करायचे आहे. करताना मंत्राचा जप करायचा आहे बघा मित्रांनो. हा मंत्र जर जप केला तर अतिशय फलदायक आपल्याला ठरू शकतो. तुम्हाला फक्त आणि फक्त हा मंत्र बोलायचा आहे बघा मित्रांनो. ओम ओम सुब्रदाय नमः, ओम सुब्रदाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम सुब्रदाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. आणि पैशाची कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही. हा चमत्कारी मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे मित्रांनो. किंवा धनाची कमतरता सुद्धा भासणार नाही, लवकरच आपली दूर होईल. धनाची कमतरता आपल्याला लवकर दूर होईल बघा मित्रांनो. अशा धार्मिक धार्मिक संकट आहे, आपल्या घरामध्ये संकट येणार नाही मित्रांनो. आर्थिक संकट आपले दूर होऊ लागतील. आपले जे संकट आहे, जे आपल्या घरामध्ये पैसा येत नाही मित्रांनो, तो पैसा येऊ लागेल मित्रांनो आणि पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही मित्रांनो. या तुळशी मातेची आपण रोज काळजी घ्यायला पाहिजे. हे बघा, तुळशी मातेची रोज आपण म्हणजे थोडंसं सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे, एक तांब्याभर पाणी आपल्याला तिला अर्पण करायचं आहे मित्रांनो. हळदी कुंकू टाकून तिची पूजा करायची आहे. 2 अगरबत्त्या, 2 फूल आणि हळद. आपण जेव्हा हळद लावू मित्रांनो, जेव्हा आपण तुळशी मातेला हळद लावू तेव्हा हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. बघा मित्रांनो, मंत्र पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, ओम शुभ्रदाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे बघा मित्रांनो. आणि आपण एवढा हा मंत्र बोलल्यानंतर मित्रांनो, आपण जे घरामध्ये मांस मच्छी जे असेल मित्रांनो, जे आपण जे खात असेल बघा मित्रांनो, मांस मच्छी मटण हे जे आहे मित्रांनो, हे खाणं सोडा. ते बघा मित्रांनो, हे खाणं सोडल्याशिवाय आपल्या घरामध्ये सुख शांती येणार नाही मित्रांनो. हे खाणं बंद करा बघा मित्रांनो. हे आपण म्हणतो ना, हे खाणं बंद करा, हे मांस मच्छी जे आहे हे मित्रांनो, हे जिते जीव आहे आणि हे जर आपण खाल्ले तर आपल्याला भगवंत कसे आपली इच्छा पूर्ण करू शकाल बघा मित्रांनो. भगवंत आपली इच्छा कधीही पूर्ण करणार नाही. हे खाणं पिणं सोडा आणि देवपूजेला लागा मित्रांनो. आपली कोणतीही देवपूजा का असत नाही, पण तुम्ही देवपूजा करा. हे खाणं पिणं तुम्ही सोडून देवपूजेला लागा आणि आपल्या कामाकडे लक्ष द्या मित्रांनो. कसे आपल्याला देव भरून देता बघा मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.